मम्मी काम करते, मी मोबाईलच बघतो, पुस्तक राहू दे.
अरे जय, तू अभ्यास सोडून मोबाईल बघतोयस? थांब, तुझं मम्मीलाच नाव सांगते. मम्मी, जय बघ चल, अभ्यास सोडून मोबाईल बघतोय.
ते जयला तर ना मी आता सोडणारच नाही. बघू कसं नाही अभ्यास करत. काय ग पार्थवी, तो अभ्यास करते नाही तर काय करते? खोटं सांगतेस का मला? मी सगळी कामं टाकून आले, मूर्ख कुठली.
माझी चुकी होती, माझ्या मुले दीदीला ओरडा खायला लागला. सॉरी दीदी, यापुढे मी असं नाही करणार. मी अभ्यास करणार, मोबाईल नाही बघणार.
आता कसं, याला म्हणतात शाणा मुलगा.
अरे जय, तुला किती वेळा सांगितलं मोबाईल सोडून तू अभ्यास कर.
मम्मी, मी शाळेत पण नाही जाणार आणि अभ्यास पण नाही करणार.
अहो याला सांगा ना, हा अभ्यासच करत नाही.
अगं ते जाऊ दे, तू अभ्यास करून नको, मला जेवण दे, मी खूप दमलोय.
ठीक आहे.
हां साहेब, हो हो हो, चालेल चालेल. नाही येतो येतो, मी येतो, निघतो, लगेच निघतो. हो.
अहो काय झालं?
काय सांगू, साहेबांचा फोन होता. आत्ता कामावरून नाही आलो तर लगेच बोलवले ऑफिसला.
अहो जेवून तरी जा.
नको. जय बाळा, तू चांगलं शिक्षण घे बाळा, तू अभ्यास करत जा, नाहीतर पुढे असं काम करायला लागेल की जिथे तुला जेवायला पण वेळ मिळणार नाही, माझ्यासारखं.
हो बाप्पा.
येतो मी.
हाय स्वाती. अरे ये ये. अरे वा, तुमचा जय तर खूप छान जेवतो आणि तब्येत पण किती छान आहे. हो, नाही तर आमचा रोहन न जेवायलाच मागत नाही, नुसता वीक झालाय. बरं बरं स्वाती, मी आता निघते हा, मला खूप काम आहे, आधीच उशीर झालाय.
मम्मी, मला जेवायला नको, मला बास झालं.
ही अशी काय बघत होती? बघितलं स्वाती, त्या रश्मीनेच नजर लावली जयला, म्हणून तो जेवला नाही. तिची नजरच तसली आहे. हो हो, त्या रश्मीचीच नजर लागली असेल माझ्या मुलाला, म्हणून तर तो जेवला नाही. तर नेहमी तो जेवतो. हा.